नमस्कार मित्रांनो, आज यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान केंद्र तिथे महाविकास आघाडी अधिक मनसे अधिक समविचारी पक्षांची बैठक झाली. 1 तारखेला जो महामोर्चा आहे त्या महामोर्चाची रणनीती वगैरे काहीतरी ठरवण्यात आली. ते झाल्यानंतर मनसेचा मेळावा होता आणि या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी एक सादरीकरण केलं. अर्थात त्यांनी सादरीकरण केलं नाही, मनसेचे, त्याला शोध पत्रकार म्हणता येणार नाही पण शोध कार्यकर्ते, एक उपाध्याय, एक मेहता, पटेल वगैरे अशा सगळ्या लोकांचं EVMमध्ये कशा प्रकारे घोटाळे करता येऊ शकतात हे राज ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली या मेहता, उपाध्याय वगैरे लोकांनी दाखवलं. आणि मीही म्हणून ते बघितलं की नेमकं हे काय चाललं आहे, कारण अशा प्रकारे जर जाहीर सभेमध्ये मतदान यंत्रात VVPATमध्ये गोंधळ घालता येत असेल तर हे निवडणूक आयोगाला आत्तापर्यंत का नाही समजलं? मनसेच्या लोकांनी हे निवडणूक आयोगाला का नाही दाखवलं? आणि म्हणून मी ते सादरीकरण बघितलं आणि मग मला हसायला आलं. त्यात तो उपाध्याय म्हणून सादर करता त्यांनी सांगितलं, हे मशीन तयार करणारा मेहता नावाचा माणूस हा IIT दिल्लीमधून पास झाला आहे, मग तो न्यूयॉर्कच्या कुठल्या तरी विद्यापीठात शिकवतो, म्हणजे एवढा मोठा रटगर्स युनिव्हर्सिटीला वगैरे तिथे तो आहे. आणि त्यामुळे एवढा मोठा माणसानी हे सगळं तयार केलं आहे म्हणजे हे खरंच असणार. आणि मग त्यांनी त्याचं सादरीकरण केलं आणि त्याच्यात 3 उमेदवार म्हणजे 3 फळं होती. एक होतं केळं, एक होतं कलिंगड, एक होतं सफरचंद. म्हणजे कदाचित राजकीय नेत्यांना डोळ्यासमोर ठेवून, कारण देवेंद्र फडणवीसांना उद्धव ठाकरे सारखं कलिंगड, टरबूज टरबूज करतात, केळं उद्धव ठाकरे स्वतःच असावेत आणि सफरचंद राज ठाकरे असावेत, कारण म्हणजे कदाचित आकारमानाने, अर्थात व्यंगचित्रकार म्हणून राज ठाकरेंची या क्षेत्रातली बुद्धी खूप चांगली आहे आणि त्यामुळे कोण केळं आहे कोण सफरचंद आहे वगैरे असं. पण देवेंद्र फडणवीसांनी आता वजन खूप कमी केलं आहे आणि ते जेवढे फिट दिसतात तेवढे राज ठाकरे स्वतः फिट असावेत की नाही मला शंका आहे. आणि मग मात्र खरी गंमत सुरू झाली. म्हणजे राज ठाकरे त्यांची ओळख करून देताना म्हणले की लाव रे तो व्हिडिओसारखा आता मी काही जादूचे प्रयोग दाखवणार आहे. आणि म्हणून म्हटलं जादूचे प्रयोग. आणि मग या उपाध्याय नावाच्या माणसांनी सादरीकरणाच्या सुरुवातीलाच सांगितलं की हे मशीन आहे, हे मेहता नावाच्या माणसांनी बनवलं आहे, हे निवडणूक आयोगाचं मशीन नाही आहे. म्हणजे जे हॅक होऊ शकतं हे मेहताचं मशीन आहे.
पण ते निवडणूक आयोगाच्या मशीनसारखंच तंतोतंत असल्यामुळे मेहतांचं मशीन हॅक होऊ शकतं, मग निवडणूक आयोगाचंही मशीन हॅक होऊ शकेल असा त्याचा अंदाज आहे. म्हणजे अशा गोष्टीवर हसावं का रडावं हे देखील कळेनासं झालं. कारण उद्या कोणीही मशीन बनवेल. बरं, त्या मशीनमध्ये काय दाखवलं त्यांनी की मतदान करून दाखवलं की केळ्याला मत दिलं, सफरचंदाला मत दिलं, कलिंगडाला मत दिला, मग त्यांनी टॅली करून दाखवली आणि मग नंतर त्याच्यामध्ये कशा प्रकारे घोटाळे करता येऊ शकतील ह्याची 3-4 उदाहरणं दिली. म्हणजे एका ह्याच्यात त्यांनी सांगितलं की जर असं जाऊन त्याच्यामध्ये सेन्सर लाईट आहे VVPATच्या मशीनमध्ये आणि त्यामुळे 4 सेकंद थांबलात तर त्याच्यातनं चिठ्ठी बाहेर येते, जर थांबला नाही तर चिठ्ठी बाहेर येत नाही. डायरेक्ट असं बटन दाबून पळालात, 4 सेकंदाच्याहून कमी वेळ तिथे उभा राहिलात तर ती चिठ्ठी बाहेर येत नाही. नंतर सांगितलं की त्याच्यामध्ये काहीतरी तो जो लाईट आहे तो म्हणे उन्हाखाली किंवा हॅलोजनखाली ठेवू नका असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, पण असं कोणाला माहिती की ते ठेवणार का नाही ठेवणार. तिसरं त्यांनी आणखीन असं हे केलं की कशा प्रकारे काहीतरी प्रोग्रॅम कशा प्रकारे ती मशीन करता येतील. आणि मला खरंच कळेना की अशा प्रकारचं सादरीकरण राज ठाकरेंच्या उपस्थित सादर कसं काय होऊ शकतं. म्हणजे एकतर एवढी निराशा आली आयुष्यात की इतकं बाळबोध प्रकारचं सादरीकरण सादर केलं जातं आहे, किंवा मग प्रचंड आत्मविश्वास असणार की आपल्या कार्यकर्त्यांना काही दाखवलं तरी त्यांना ते पटतंय. मुद्दा आहे की जे लोक मतदानाला जातात त्यांना ती प्रक्रिया पूर्णपणे माहीत असते की जेव्हा तुम्ही मतदान एक तर सुरक्षा व्यवस्था असते, मतदान केंद्राच्या आजूबाजूला पोलीस असतात, तिथे बूथवर वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी असतात. तुम्ही आत जाता, मोबाईल पण तुम्हाला घेऊन जायला परवानगी नाही आहे, आत जाता, तुमचं नाव सांगता, क्रमांक सांगता, मग कोणतरी तिथला प्रतिनिधी जोरात ते कॉल करतो, 536 नंबर, 472 नंबर, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी ती यादी घेऊन बसलेले असतात. अर्थात ज्या पक्षांचे कार्यकर्ते असतात ते, जिथे अख्खा पक्षाचा पक्ष स्टेजवर मावतो तिथे अशा गोष्टी हल्ले असण्याची शक्यता कमी असते. पण एकदा तुमचं नाव घेतलं की ते राजकीय पक्षाचे प्रतिनिधी की 475 Anay Joglekar की ते टिक करतात. तिथेही त्यांच्याकडे फोटो असतो बघा, म्हणजे कारण त्याची झेरॉक्स असते आणि त्यामुळे फोटो वाकडा असेल, उलटा असेल, सुलटा असेल, बाईच्या नावावर बुवा असेल, म्हाताऱ्याच्या नावावर तरुण असेल, तर तिथे बसलेल्या पक्षाच्या बूथ लेवल कार्यकर्त्याला ही गोष्ट चटकन समजू शकते.
मग ते झाल्यावर त्याच्या बोटाला शाई लावली जाते, सही करतो म्हणजे माणूस तो त्याच्या नावापुढे सही करतो, शाई लावली जाते. मग तो त्या बॅलेट बॉक्सच्या इथे जातो. तिथे गेल्यावर इथला प्रतिनिधी बटन दाबतो की मग ते बटन दाबल्यावर बीप आवाज आला तेव्हाच मतदान होतं. नुसतं असं 4 सेकंदाच्या आत हात लावून आला की मत पडत नाही आणि टचस्क्रीनवर तर मत बिलकुल पडत नाही. आणि हे केळं सफरचंदवाल्यांनी हे टचस्क्रीनवर मतदान करून दाखवलं. आणि तरी देखील अशा गोष्टींचा वापर आपल्या कार्यकर्त्यांना भुलवण्यासाठी, कारण तो यादीचा मुद्दा होता, तिथे पुतण्याला फडणवीसांनी पप्पू करून टाकलं एका क्षणात. कारण ही साधी गोष्ट आहे, मतदार याद्यांमध्ये लोक मुंबईत तर एका ठिकाणून दुसरीकडे जातात. SRA आणि अशा याच्यामध्ये तर ज्यांना घरं मिळालेली असतात ती 10 वर्ष न राहता, आणि ती मराठी लोकच असतात, ती 10 वर्ष न राहताच ती घरं भाड्याने चढवतात, अमराठी लोकांना भाड्याने देतात. आणि म्हणून मग मशीनचा मुद्दा आणला जादूचे प्रयोग म्हणून. पण मला असं वाटतं की ज्या लोकांनी मतदान केलं आहे, ज्या लोकांचे कार्यकर्ते मतदान केंद्रावर बसलेले आहेत, त्यांना याची पूर्णपणे कल्पना आहे की मी असं नाही म्हणत आहे की धरून चला, माझी अगदी शेवटचा जोपर्यंत माणूस उभा राहतोय आणि सांगतोय की हो ही यंत्रणा हॅक करता येते, हे हॅकेबल आहे, माझी त्याचं ऐकून घ्यायची तयारी आहे. कारण आपला भारत देशच असा आहे की कोणाकडेही जर एक नवीन विचार असेल देवासंदर्भात, हे जग कसं झालं आहे, आपण त्याला ऐकून घेतो, ती आपली सहिष्णुता आहे. आणि त्यामुळे कोणाकडे जर नवीन विचार असेल की हे कसं झालं असावं, माझी त्याला ऐकून घ्यायची तयारी आहे. पण जेव्हा असे माणसं उपाध्याय, मेहता, पटेल त्यांनी तयार केलेल्या मशीनचं डेमॉन्स्ट्रेशन देतात आणि त्याच्यातनं हे निवडणुका कशा हॅक झाल्या याचा अंदाज बांधतात की बघा भाषणाला एवढी गर्दी होते, मतं का मिळत नाहीत, कारण मतं मिळतात पण हे मतदान केंद्र, मतदान यंत्र चुकीचं असल्यामुळे, हॅक केलं असल्यामुळे. म्हणजे खरं तर ज्या उद्धव ठाकरेंसोबत ते सध्या उभे आहेत त्या उद्धव ठाकरेंचा 2014 सालच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला ज्या भरघोस जागा मिळाल्या विधानसभेत आणि लोकसभेत, म्हणजे त्याही हॅक करून मिळाल्या होत्या का असं म्हणायचं आहे का तेव्हा? म्हणजे नेमकं हे हॅकिंग केव्हा सुरू झालं? 2014 साली सुरू झालं का 2019 साली सुरू झालं? आणि त्याच्यातही त्यांनी काहीतरी दाखवलं की 17 पूर्वीचा बॉक्स कसा होता, 17 नंतरचा बॉक्स कसा आहे. मुळात त्या VVPAT म्हणजे पेपर ट्रेलच्या याचा तसा काही अर्थ नाही आहे, म्हणजे मशीन आहे तेच खरं आहे. पण अशा प्रकारे काहीतरी दिशाभूल करणारे जादूचे खेळ सादर केल्यामुळे हातात केळं मिळतं, ते यामुळे मिळतं कारण मतदारांना गृहीत धरून 5 वर्ष फारसं काही न करता निवडणुका जवळ आल्या की उगवायचं, काही ठिकाणी दौरे करायचे, काही ठिकाणी सभा घ्यायच्या, त्या सभा आपल्याच मराठी चॅनलकडनं 2 वेळा 4 वेळा दाखवायच्या, त्याच्या ब्रेकिंग न्यूज बनवायच्या, त्याचं कौतुक करायचं, ह्याच्यातनं जनता मतदान करत नाही. आणि वर अशा भ्रमात राहायचं की आपल्याला मतं मिळतात पण निवडणूक आयोग ही मतं चोरतो. आता राज ठाकरेंनी केल्यावर आदित्य ठाकरेंना पण ते असं काहीतरी करावं लागेल. त्यांची आई सांगेल त्यांना की तू मागे राहता कामा नयेस, तू जा आणि तू पण असं काहीतरी सादरीकरण कर. मग तिकडे काँग्रेसचे वडेट्टीवार किंवा नाना पटोले काहीतरी सादरीकरण करतील, त्यांना करायचं नसेल तर हे पुण्यातले औदुंबर शास्त्री करतील. त्यांना सध्या अहिंसेचा कंटाळा आला आहे की लोकांनी हिंसाचार केला पाहिजे असं त्यांचं फ्रस्ट्रेट झालेलं मन त्यांना सांगत आहे की अहिंसक मार्गाला सरकार प्रतिसाद देत नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारे अजूनही जर प्रयत्न होत असतील तर हातात केळं मिळण्याशिवाय दुसरं काही गत्यंतर नाही आहे. निवडणूक आयोगाने पुरेशी संधी दिलेली आहे. त्यांची मशीन त्यांच्यासमोर त्या कंडिशनमध्ये, असं नाही की जर मी मशीन घरी जाऊन घरी घेऊन जातो आणि त्याच्यात काहीतरी बदल करतो आणि करून दाखवतो, कारण जे आहे ते लोकांसमोर मतदान होतं. आणि त्यामुळे जे कशा प्रकारे हॅक होत असेल, घोटाळा होत असेल, ते लोकांच्या उपस्थितीत कुठल्याही इंटरनेट आणि हे काही नसताना जसं मतदान होतं त्या ठिकाणी हे करणं आवश्यक आहे. पण आत्तापर्यंत हे कोणालाही जमलेलं नाही आहे. आणि हे जमलेलं नाही आहे याचं कारण इलेक्शनचं जे वोटिंग मशीन आहे ते अतिशय मूर्ख डंब मशीन आहे. त्याच्यामध्ये बाहेरनं कुठलंही नेटवर्क त्याला हे करता येत नाही. आणि जसं कॅल्क्युलेटर असतं, बटन दाबलं की तेवढ्या गोष्टी होतात, तसंच ते काम करतं. पण तरी देखील कोणाला सिद्ध करायचं असेल तर त्याचं स्वागत आहे. निवडणूक आयोगही स्वागत करतो, पण लोकांसमोर दाखवलं तरी त्याचं स्वागत आहे. पण जेव्हा हॅकिंगच्या नावाखाली हे असले जादूचे खेळ करतात आणि केले जातील तेव्हा पुढच्या निवडणुकीतही हातात केळंच मिळणार आहे, ही 100% सत्य भविष्यवाणी. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.